नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे Economics By Dhananjay Mate या यूट्यूब चॅनलवर. सर्वात आधी आज आपण समित्या जे आहे महत्त्वाच्या त्या पाहणार आहे. मुळात दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यानच्या जेवढे अपडेटेड इकॉनॉमिक्सशी संबंधित समित्या आहेत त्या आधी आपण बघणार तेवीस चोवीसच्या, आणि काही ट्रॅडिशनल समित्या आहेत ज्यांच्यावर बऱ्यापैकी प्रश्न अधूनमधून कंटिन्यू येत राहतात, तर त्या ट्रॅडिशनल सुद्धा आपण बघणार आहे. तर सर्वात आधी करंटच्या ज्या आपल्याला अपडेटेड आहेत तेवीस चोवीसमध्ये स्थापन झालेल्या समित्या ज्या आहेत त्याबाबत आपण आधी प्रश्न पाहूया. याबाबतची पी डी एफ तुम्हाला स्वराज्य अकॅडमी Telegram चॅनलवर आहे, तसेच Economics By Dhananjay Mate या ॲपमध्ये सुद्धा एक स्पेशल फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये खूप साऱ्या योजनांच्या पी डी एफ आहेत, त्यासोबत समित्यांच्या सुद्धा पी डी एफ लावून दिलेल्या आहेत. तुम्हाला कोणत्याही ठिकाणाहून जिथून करायचं तिथून ते तुम्ही घ्या. ओके, तर सर्वात आधी पहिलीच समिती आहे यम narsinham samiti एकोणीसशे एक्क्याण्णव. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की ट्रॅडिशनल समिती आपण नंतर पाहूया, ज्या करंटच्या अपडेटेड आहेत त्या आपण आधी बघून घेऊ. तर पहिली समिती बघूया, सुरेश प्रभू समिती. पहिली समिती जी आहे ही सुरेश प्रभू समिती आहे. सुरेश प्रभू समिती ही राष्ट्रीय सहकार धोरण, सहकाराबाबत एक धोरण जाहीर करायचं आहे, ती धोरण सहकार धोरणाबाबतच्या समितीचे हे प्रमुख आहेत. तर ही एकूण सत्तेचाळीस सदस्यीय समिती आहे. तर सुरेश प्रभू समिती ही कशा संदर्भात नेमलेली आहे, तर ही सहकार धोरणाबाबत नेमलेली आहे. आता हा अप्रोच आपल्याला मेन्सला सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण की मेन्सला आपल्याला सहकार घटक आहे, त्यामुळे सहकार धोरणबाबत कुठली समिती होती, तर सुरेश प्रभू समिती होती. नेक्स्ट आहे आर गांधी. आर गांधी हे आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर राहिलेले आहेत. तर त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली होती आर गांधी. ही दोन हजार चोवीसची समिती आहे. Security Exchange Board of India SEBI, ji SEBI कधी स्थापन झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला, आणि सेबीला वैधानिक दर्जा कधी दिलेला एकोणीसशे ब्याण्णवला. तर सेबीचे जे नियम आहेत त्या नियमांमध्ये सुधारणांसाठी या समितीची नेमणूक केलेली होती. कुठली समिती आहे? आर गांधी. ही कधीची आहे? दोन हजार चोवीस मधली आहे. मायकल पात्रा समिती आहे. मायकल पात्रा हे आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर आहेत सद्यस्थितीमध्ये, आता करंटमध्ये. दोन हजार चोवीस मध्ये ही समिती नेमलेली होती. ही बँकिंग सुधारणांमध्ये काही बदल करण्यासाठी ही समिती नेमलेली होती. मायकल पात्रा समिती ही बँकिंग बाबत आहे. सुनील मेहता समिती ही तेवीस चोवीसची आहे. White label A T M, white label एटीएमचा अर्थ होते जे A T M non banking financial corporation म्हणजेच एन बी एफ सी मार्फत चालवले जातात. व्हाईट लेबल एटीएम म्हणजे जे एन बी एफ सी मार्फत चालवले जातात, जसं की हिटाची फायनान्स कंपनी यांचे खूप सारे एटीएम्स आहेत हिटाची फायनान्स कंपनीचे, याला आपण व्हाईट लेबल एटीएम म्हणू शकतो. व्हाईट लेबल एटीएम याबाबत पुनर्रचना करण्यासाठी सुनील मेहता समिती होती.
तरी कशाबाबत आहे? तर व्हाईट लेबल एटीएम लक्षात ठेवा. मायकल पात्रा ही बँकिंग बाबत आहे. आर गांधी ही सेबी नियम सुधारणांबाबत आहे. सुरेश प्रभू समिती ही अतिशय महत्वाची आहे. सहकार धोरण याबाबत समितीचे प्रमुख कोण होते? सुरेश प्रभू. विश्वनाथ गोल्डार ही सुद्धा समिती अतिशय महत्वाची समिती आहे आपल्याला या वर्षासाठी. विश्वनाथ गोल्डार समिती यांच्या शिफारशींच्या आधारे जीडीपीचं जे आधारभूत वर्ष आहे, आधी दोन हजार अकरा बारा होतं, त्याऐवजी दोन हजार बावीस तेवीस हे आधारभूत वर्ष स्वीकारले जाणार आहे. तर जीडीपीचा आधीचा आधारभूत वर्ष हे किती आहे? अकरा बारा आहे. अकरा बारा ऐवजी किती करण्यात येणार आहे? बावीस तेवीस करण्यात येणार आहे. एपी होट्टा समिती डिजिटल पेमेंटमध्ये पेमेंटबाबत पायाभूत सुविधांबाबत असलेली ही समिती आहे. विशेष करून डिजिटल पेमेंट्स हे लक्षात ठेवा, जसं की युनिफाईड पेमेंट इंटरफेस असेल, वेगवेगळ्या डिजिटल पेमेंट सुविधा असतील, त्याबाबतच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्याबाबतची ही समिती आहे, एपी होट्टा समिती. ह्या सर्व करंट बेस समित्या आहेत. विश्वनाथ गोल्डार समिती एक चांगली व्यवस्थित लक्षात ठेवा आणि एक सुरेश प्रभू समिती, ह्या दोन अतिशय करंटला महत्वाच्या आहेत. बाकी इतर सुद्धा चांगल्या लक्षात ठेवा. जोड्या लावांच्या बाबतीत करंटला आपल्याला समित्यांबाबत जर प्रश्न विचारले तर ह्या व्यवस्थित लक्षात ठेवा. यानंतर आपण ह्या झाल्या करंट बेस समित्या ज्या की या वर्षाला आपल्याला अतिशय महत्वाच्या आहेत. या व्यतिरिक्त ज्या ट्रॅडिशनल समित्या आहेत त्या आपण आता पाहणार आहे. पहिली समिती यम narsinham samiti एकोणीसशे एक्क्याण्णवची आहे. यम narsinham samiti एकोणीसशे एक्क्याण्णव आणि यम narsinham samiti एकोणीसशे सत्त्याण्णव ही दुसरी समिती आहे. narsinham samiti पहिली जी आहे ही बँकिंग क्षेत्रा म्हणण्याऐवजी वित्तीय क्षेत्रात त्यांनी सुधारणा सांगितल्या होत्या. बँकिंग क्षेत्राऐवजी आपण याला काय म्हणूया? वित्तीय क्षेत्र. वित्तीय क्षेत्रामध्ये दोन्ही भाग येतात, एक नाणे बाजार पण येतो म्हणजे बँकिंगचा भाग आणि दुसरा भांडवली बाजार येतो. जसं की सेबीला वैधानिक दर्जा द्या ही शिफारस सुद्धा narsinham samiti एकची शिफारस होती, सेबीला वैधानिक दर्जा द्या. मग ही कुठली सुधारणा झाली? भांडवली बाजाराची. त्यामध्ये पहा यम नरसिंहम हे आरबीआयचे कितवे गव्हर्नर होते? तेरावे गव्हर्नर होते. चांगलं लक्षात ठेवा, तेरावे गव्हर्नर. तसेच भारतीय बँकिंग सुधारणांचे यांना जनक म्हणून सुद्धा ओळखले जाते. सोळा नोव्हेंबर दोन एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांनी अहवाल सादर केला होता आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवला समितीची स्थापना केलेली होती. बँकांना स्वतःचे व्याजदर स्वतः ठरवण्याचे अधिकार द्यावे ही त्यांची महत्त्वाची शिफारस होती. म्हणजे व्यापारी बँका जे ग्राहकांना कर्ज देतील त्या कर्जावरील व्याजदर बँकांना स्वतःचे स्वतः व्याजदर ठरवण्याचे अधिकार द्यावे. खाजगी क्षेत्रातील नवीन खाजगी बँका स्थापन करण्यास परवानगी द्यावी. याच आधारावर एकोणीसशे त्र्याण्णवला एक्सिस बँक ही स्थापन झालेली होती. खाजगी क्षेत्रातील ही नवीन खाजगी क्षेत्रातील पहिली बँक आहे जी कुठली आहे? एक्सिस बँक आहे. तिला सुरुवातीचं नाव यू टी I होतं, नंतर तिचं एक्सिस बँक झालेलं आहे. शेवटच्या खाजगी क्षेत्रातील ज्या बँका आहेत ज्यामध्ये येस बँक आहे, कोटक महिंद्रा आहे, I D F C आहे आणि बंधन फायनान्स आहे. ह्या शेवटच्या खाजगी क्षेत्रातील चार बँका लक्षात ठेवा. खाजगी क्षेत्रातील बँक स्थापन करण्यासाठी सुरुवातीला शंभर कोटी भागभांडवल लागत होतं, आता पाचशे कोटी लागते.
नेक्स्ट आहे सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना अधिक स्वायत्तता देणे. ज्या सार्वजनिक क्षेत्रातील बँका आहेत जिथं सरकार प्लस खाजगीची मालकी आहे त्या बँकांना स्वायत्तता जास्त देणे, म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये तयार होऊ देणे. मालमत्ता पुनर्रचना निधी, असेट रिकन्स्ट्रक्शन फंड हा तयार करणे, विशेष करून एन पी ए बाबत ही शिफारस होती. अग्रक्रम क्षेत्र कर्ज पुरवठा जे आहे म्हणजे बँकांना एकूण कर्ज पुरवठ्यापैकी चाळीस टक्के कर्ज हे पी एस एलला राखीव ठेवावं लागते. हे चाळीसवरून मर्यादा कितीवर आणा, दहा टक्के. ही शिफारस मान्य झाली नाही, हे चांगलं लक्षात ठेवा, ही शिफारस मान्य झालेली नाही. सी आर आरचे प्रमाण हे पंधरा पर्सेंट होते, पंधरा पर्सेंटवरून किती करा, तीन ते पाच टक्क्यांपर्यंत. तसेच एस एल आरचे प्रमाण अडतीस पॉईंट पाच टक्क्यांवरून पंचवीस टक्क्यांपर्यंत कमी करा. ह्या देखील शिफारशी त्यांच्या मेजर शिफारशी होत्या. ही कुठली समिती आहे, एम narsinham samiti एक. ह्या करंटच्या समित्या आपण बघितलेल्या आहेत. सुरेश tendulkar samiti गरिबीबाबतची अतिशय महत्त्वाची समिती. याच्या आधी आपण एम नरसिंहम दुसरी समिती सॉरी एम नरसिंहम दुसरी समिती बघू. हा, एम narsinham samiti एक आणि एम narsinham samiti दोन. दुसरी समिती जी आहे ही सत्त्याण्णवला स्थापन केलेली आहे. एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये यांनी अहवाल दिलेला आहे. ही होती बँकिंग क्षेत्र सुधारणा विषयक समिती. एम narsinham samiti दोन ही कशाबाबत होती, बँकिंग क्षेत्र सुधारणा विषयक समिती होती. बँकांना बळकटी देण्यासाठी भांडवली पर्याप्तता गुणोत्तराचे निकष वाढवावे, ज्याला आपण capital to risk adequacy ratio म्हणतो. क्रार रेशो जो आहे हा बेसल तिसऱ्या निकषनुसार, सध्या बेसल तिसरा निकष चालू आहे, भारतीय बँकांना नऊ टक्के भांडवल पर्याप्तता गुणोत्तर साध्य करायचं आहे. एन पी एचे प्रमाण दोन हजार पर्यंत पाच टक्के आणि दोन हजार दोन पर्यंत तीन टक्क्यांपर्यंत कमी करणे, इथं प्रश्न येऊन गेलेला आहे, हा चांगला पॉईंट लक्षात ठेवा. भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भात नवीन आणि योग्य नियम लागू करणे, ही शिफारस जी होती ही एम narsinham samiti दोनची शिफारस होती. एम narsinham samiti एक आणि एम narsinham samiti दोन ह्या दोन्ही समित्या बँकिंग सुधारणाविषयक आहे. हा, ही एक एम narsinham samiti आहे, तर ही आधीची होती, एकोणीसशे पंच्याहत्तरची. ही ग्रामीण बँक विषयक कार्यगटाचे प्रमुख होते. ग्रामीण बँक विषयक कार्यगटाचे प्रमुख एक जुलै एकोणीसशे पंच्याहत्तरला स्थापन केली होती. यांच्या शिफारशींच्या आधारे सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये एक अध्यादेश काढलेला होता राष्ट्रपतींनी. तत्कालीन राष्ट्रपती हे फखरुद्दीन अली अहमद होते आणि त्या अध्यादेशाच्या आधारावर दोन ऑक्टोबर एकोणावीसशे पंच्याहत्तरला दोन ऑक्टोबर एकोणावीसशे पंच्याहत्तरला पाच आर आर बी स्थापन झाल्या. दोन ऑक्टोबर, इथं करेक्शन लक्षात ठेवा, पंचेचाळीस नाही, एकोणावीसशे पंच्याहत्तरला किती आर आर बी स्थापन झाल्या, पाच. ज्यामध्ये पहिल्या आर आर बीचं नाव होतं प्रथम आर आर बी, तिचं नावच होतं प्रथम आर आर बी. अध्यादेशाचे रूपांतर नंतर कायद्यामध्ये झाले आर आर बी ॲक्ट एकोणीसशे शहात्तर. तर आर आर बी संदर्भात स्थापनेबाबत जी समिती होती तिचं नाव काय आहे, एम narsinham samiti. ही एकोणीसशे पंच्याहत्तरची एकच व्यक्ती आहेत, पण त्यांच्या नावाने वेगवेगळ्या समित्या आहेत. एम narsinham samiti एक एकोणीसशे एक्क्याण्णव, एम narsinham samiti दोन एकोणावीसशे सत्त्याण्णव. ओके, नेक्स्ट आहे सुरेश tendulkar samiti, दोन हजार पाचची समिती आहे स्थापना केलेली. यांनी अहवाल कधी सादर केलेला? डिसेंबर दोन हजार नऊला. डिसेंबर दोन हजार नऊला त्यांनी अहवाल सादर केला. अध्यक्ष सुरेश तेंडुलकर होते, सदस्य होते यामध्ये सुरंजन सेनगुप्ता होते, राघव गाय्या हे यामधले सदस्य होते, तीन सदस्य होते यांच्यासोबत अजून. या समितीने दारिद्र्य रेषा मोजण्यासाठी कॅलरी निकषचा वापर सोडून द्यायचं सांगितलं, म्हणजे यांनी कॅलरीऐवजी उपभोग खर्च हा निकष वापरायचं सांगितलं आणि उपभोग खर्चामध्ये केवळ अन्नावरील खर्च विचारात घेऊ नका, अन्नासोबतच आरोग्य आणि शिक्षण हे खर्च देखील विचारात घ्यायची शिफारस केलेली होती, अन्नासोबतच आरोग्य आणि शिक्षण. तसेच यांनी ग्रामीण भागासाठी आठशे सोळा रुपये आणि शहरी भागासाठी एक हजार रुपये उपभोग खर्च त्यांनी सांगितला होता आणि एकूण दारिद्र्य यांना एकवीस पॉईंट नऊ टक्के एवढे आढळले होते. आता तेंडुलकर समितीबाबतच्या बेसिक आकडेवारी तुम्ही ज्या केलेल्या आहेत त्याच पाठ करून ठेवा, फक्त एवढं लक्षात ठेवा की ही समिती कशा संदर्भात होती, तर गरिबीचे मापनाबाबत होती. तेंडुलकर यांनी युज्युअल रिकॉल पिरियड आणि mix recall period U R P आणि एम आर पी या दोन्हीही पद्धतींचा, जे गरिबी मोजण्यासाठी दोन पद्धती तीन पद्धती वापरल्या जातात, U R P, M R P आणि एम एम आर पी, त्यामधले यू आर पी आणि एम आर पी या दोन पद्धतीचा वापर केलेला होता. एम नरसिंहम ही बघितली आपण. एस एस तारापोर समिती रुपया भांडवली खात्यावर परिवर्तनीय करण्याबाबत ही समिती होती. एस एस तारापोर समिती पहिली एकोणीसशे सत्त्याण्णवची आहे आणि दुसरी समिती दोन हजार सहा सातची आहे. व्यवहार तोल बीओपी वरील दोन खाते आहेत, एक चालू खाते आणि दुसरं आहे भांडवली खाते. रुपया चालू खात्यावर परिवर्तनीय आहे परंतु भांडवली खात्यावर रुपया परिवर्तनीय नाही. तर भांडवली खात्यावर रुपया परिवर्तनीय करा याबाबत जी समिती होती ती होती एस एस तारापोर समिती. एकोणावीसशे सत्त्याण्णवला ही समिती स्थापन केलेली होती, परंतु यांच्या ज्या शिफारशी होत्या की भांडवली खात्यावर रुपया परिवर्तनीय करा, त्या शिफारशी मात्र लागू झालेल्या नाहीत. त्यांनी तीन टप्प्यामध्ये रुपया भांडवली खात्यावर परिवर्तनीय करायला सांगितला होता, परंतु ज्या ज्या देशांनी रुपया भांडवली खात्यावर परिवर्तनीय केलेला होता तिथं आर्थिक अडचणी आल्यामुळे या यांच्या शिफारशींकडे दुर्लक्ष पूर्णपणे झालेलं होतं किंवा त्यांच्या शिफारशी लागू झालेल्या नव्हत्या. नेक्स्ट आहे raja challaya samiti. भारतीय कर सुधारणांचे जनक म्हणून राजा चलय्या यांना ओळखले जाते. एकोणीसशे एक्क्याण्णवला कर सुधारणांबाबत कोणती समिती नेमलेली होती? तिचं नाव आहे राजा चलय्या. जवळपास पाच ते सहा वेळा प्रश्न आलेला असेल राजा चलय्या यांच्यावर वेगवेगळ्या एक्झाम्सला. राजा चलय्या यांनी त्यांचा अहवाल केव्हा सादर केलेला आहे? एकोणीसशे त्र्याण्णवला केलेला आहे. कर सुधारणा विषयक समिती आहे. बँकिंग सुधारणांचे जनक जर म्हटलं तर ते आहेत यम नरसिंहम आणि कर सुधारणांचे जनक जर म्हटलं तर ते आहेत राजा चलय्या. राजा चलय्या यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन्ही करांमध्ये सुधारणा सांगितलेल्या होत्या.
विजय kelkar samiti ही आहे दोन हजार दोनची. भारतामध्ये जी एस टी लागू करा त्याची पहिली शिफारस करणारी समिती कुठली आहे? विजय केळकर. स्थापना दोन हजार दोन आणि शिफारशी अहवाल सादर त्यांनी दोन हजार दोनलाच केला. यामध्ये पहा, कर व्यवस्थापनाचे आधुनिकीकरण करा आणि कर रचनेचा पाया मजबूत करा. सोप्या भाषेत जास्तीत जास्त लोकांना करांच्या जाळ्यामध्ये आणा, करांचे दर वाढवू नका, करांचे दर कमी करून कर नियम जे आहेत ते कठोर नका वापरू, कर नियम सुद्धा कमीत कमी ठेवून जास्तीत जास्त कर वसुली कशी होणार यासाठी प्रयत्न करा. ह्या देखील त्यांच्या मेजर शिफारशी होत्या. जी एस टी लागू करा ही देखील त्यांनी शिफारस केली होती. कंपनी कर म्हणजेच महामंडळ कर यांचे दर कमी करा. महामंडळ कर परकीय कंपन्यांसाठी त्यांनी चाळीस वरून पस्तीस सांगितला होता, ही शिफारस लागू झाली आता या वर्षीच्या बजेटला. तसेच मॅट रद्द करा, मिनिमम अल्टरनेटिव्ह टॅक्स, मॅट मात्र हा रद्द झालेला नाही. मॅट हा एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव पासून लागू करण्यात आला होता. पी चिदंबरम यांनी याबाबत पहिली शिफारस केलेली आढळते किंवा लागू केलेला आढळतो. तसेच संपत्ती कर रद्द करा ही देखील एक मेजर शिफारस होती विजय केळकर यांची. संपत्ती कर हा दोन हजार पंधरा सोळाला काय झाला आहे, रद्द झालेला आहे. वांचू समिती एकोणावीसशे सत्तरची आहे. टॅक्सचे ऑडिट करा ही त्यांची एक मेजर शिफारस होती, टॅक्स ऑडिट करा. तसेच प्रत्यक्ष करांबाबत त्यांनी शिफारशी केलेल्या होत्या. कर चुकवेगिरी तसेच कर थकबाकी इत्यादींचा अभ्यास करण्यासाठी ही समिती होती. तसेच काळ्या पैशाबाबत चौकशी करण्यासाठी. विशेष लक्षात ठेवा, वांचू समिती ही प्रत्यक्ष कराबाबत असलेली समिती केव्हा नेमलेली होती? एकोणीसशे सत्तरला नेमलेली होती. धनंजय गाडगीळ समिती, धनंजय गाडगीळ समिती यांनी अग्रणी बँक योजना लागू करा ही शिफारस केलेली होती. अग्रणी बँक योजना ही एकोणीसशे एकोणसत्तरला लागू झाली. अग्रणी बँक योजना ही लागू करायची की नाही करायची किंवा बँकांवरती विशेष जबाबदारी होती, कारण की अग्रणी बँक योजनेअंतर्गत सार्वजनिक क्षेत्रातील बँकेला किंवा राष्ट्रीयकृत बँकेला जिल्हा दत्तक घेणे ही जबाबदारी देण्यात येणार होती. बँकांवर अतिरिक्त जबाबदारी होती आणि ती अतिरिक्त जबाबदारी बँकांना मान्य आहे किंवा नाही या अभ्यासासाठी पुन्हा एक समिती नेमली होती. म्हणजे धनंजय गाडगीळ समितीच्या शिफारशींचा अभ्यास करण्यासाठी एफ के एफ नरिमन समिती होती. ही बँक व्यावसायिकांची समिती होती. एफ के एफ नरिमन समिती यांनी बोलले की बँका ही योजना आणि ही जबाबदारी स्वीकारण्यासाठी तयार आहेत. याच आधारावर अग्रणी बँक योजना क्षेत्रीय दृष्टिकोनाच्या आधारावर, क्षेत्रीय दृष्टिकोनाचा अर्थ होते सार्वजनिक क्षेत्रातील बँक किंवा राष्ट्रीयकृत बँकेने जिल्हा दत्तक घेणे. याच आधारावर ग्रामीण भागासाठी सुरुवातीला अग्रणी बँक योजना लागू झाली. ग्रामीण सोबतच शहरी भागात ही योजना लागू करा याबाबत पुन्हा एक शिफारस केली होती, ती केली होती उषा थोरात समितीने. उषा थोरात समितीने दोन हजार नऊला शिफारस केली होती आणि यांची शिफारस जी मान्य झाली ही दोन हजार तेराला झाली आणि दोन हजार तेरा पासून अग्रणी बँक योजना ही ग्रामीण सोबतच शहरी भागात देखील लागू झाली. उषा थोरात समिती दोन हजार नऊ यांच्या शिफारशींच्या आधारे अग्रणी बँक योजना ग्रामीण सोबतच शहरी भागात लागू झाली. तसेच उषा थोरात समिती या व्यतिरिक्त कुठं होती? तर उषा थोरात समिती ही स्मॉल बँकेचे लायसन्स तपासण्यासाठी होती. स्मॉल बँकेचे लायसन्स तपासण्यासाठी दोन हजार पंधरा सोळाला असलेली ही समिती होती.
पेमेंट बँकेचे लायसन्स तपासण्यासाठी नचिकेत मोर समिती होती. पेमेंट बँकेचे लायसन्स तपासण्यासाठी नचिकेत मोर समिती होती. तर पेमेंट बँकेचे लायसन्स तपासण्यासाठी कोणती समिती होती? कोणती समिती होती? नचिकेत मोर समिती होती. एडी गोरवाला समिती ही एकोणीसशे एक्कावन्नची आहे. हिचं नावच आहे ग्रामीण पतपाहणी अहवाल समिती. यांनी ग्रामीण भागामध्ये पैशाची काय केली होती? पाहणी केलेली होती आणि त्या आधारावर त्यांनी निष्कर्ष काढला होता की ग्रामीण भागात जास्तीत जास्त कर्ज हे सावकारामार्फत वाटप केले जातात. तर एडी गोरवाला यांनी काय सांगितलं होतं की ग्रामीण भागामध्ये बँकांचे जाळे विस्तारा, तसेच ते जाळं विस्तारण्यासाठी एक इम्पेरियल बँक जी आहे ते इम्पेरियल बँकेचं रूपांतर एस बी आयमध्ये करा, जेणेकरून बँकिंगच्या शाखांची संख्या काय होणार? वाढणार आहे. ही समिती म्हणजे कुठली समिती आहे? एडी गोरवाला. या समितीची मुख्य शिफारस म्हणजे इम्पेरियल बँक ताब्यात घेऊन तिचे रूपांतर कशामध्ये करा? एस बी आयमध्ये करा. डी टी लकडावाला समिती. लकडावाला समिती ही गरिबीबाबत आहे. स्थापना एकोणनव्वद, अहवाल कधी सादर केला? जुलै त्र्याण्णवला. राज्यसेवा मेन्सला इथं प्रश्न आलेला आहे, लकडावाला समितींनी त्यांचा अहवाल केव्हा सादर केलेला आहे? लकडावाला समितींनी ज्यांच्या शिफारशींचा अभ्यास केला किंवा त्यांचा मेजर शिफारशी मानलेल्या होत्या त्या होती वाय I Y K Alagh समिती. वाय के अलग समितींच्याच शिफारशींच्या आधारे डी टी लकडावाला यांनी शिफारशी सांगितलेल्या होत्या. तसेच डी टी लकडावाला यांची एक वैशिष्ट्यपूर्ण शिफारस म्हणजेच प्रत्येक राज्यांची एक वेगवेगळी दारिद्र्य रेषा असेल, प्रत्येक राज्यासाठी स्वतंत्र दारिद्र्य रेषा असेल. जसं की आपण म्हणतो महाराष्ट्र, यू पी, बिहार, मग सर्वाधिक गरीब लोकसंख्या ही कुठल्या ठिकाणी आहे तर ते आपण सांगतो की यू पीमध्ये असेल. गरीब लोकसंख्या म्हणजे जी लाखात आहे. तर यासाठी आपण जे अंदाज बांधतो प्रत्येक राज्यासाठी, तर ती सुरुवात ही कोणापासून झालेली आहे? डी टी लकडावाला यांच्यापासून झालेली आहे. लकडावाला गटाने गरिबीचे मापन करताना national survey national sample survey यांचा यू आर पीचा वापर केला जातो, युज्युअल रिकॉल पिरियड, ज्यामध्ये तीस दिवसांचा उपभोग खर्च विचारात घेतला जातो. परंतु डी टी लकडावाला असतील, वाय के अलग असतील, यांनी उपभोग खर्चामध्ये केवळ अन्नावरील खर्चच विचारात घेतलेले होते. वाय के अलग समिती सत्याहत्तरला स्थापन केलेली आहे. अहवाल कधी सादर केला? एकोणऐंशीला केलेला आहे. अलग समितीने गरिबी मोजण्यासाठी कॅलरी निकषचा वापर त्यांनी सांगितला होता. तेंडुलकर यांनी सांगितलं की कॅलरीच्या आधारावर मापन करू नका. वाय के अलग यांनी ग्रामीण भागासाठी चोवीसशे कॅलरी आणि शहरी भागासाठी एकवीसशे कॅलरी असं त्यांनी निरपेक्ष निकष सांगितलेला होता. लक्षात ठेवा, ग्रामीणसाठी चोवीसशे आणि शहरीसाठी एकवीसशे. rangarajan samiti, rangarajan samiti सी रंगराजन, सी rangarajan samiti या व्यतिरिक्त इथं दोन हजार बाराला गरिबीबाबत आहे. या व्यतिरिक्त एकोणीसशे त्र्याण्णवला निर्गुंतवणूक धोरणांबाबत होती.
निर्गुंतवणूक धोरणांबाबत होती. यामध्ये पहा, रंगराजन समितीने स्थापना दोन हजार बाराला, अहवाल कधी सादर केला दोन हजार चौदाला. अन्न आणि गैर अन्न वस्तू यांचा उपभोग खर्चामध्ये समाविष्ट केला. तसेच दारिद्र्य मोजण्यासाठी यांनी कॅलरी निकष सुद्धा वापरलेला होता. यांनी उपभोग खर्चही वापरला आणि कॅलरी सुद्धा वापरला. तेंडुलकर यांनी फक्त उपभोग खर्च निकष वापरला होता, कॅलरी निकष वापरलेला नव्हता. तसेच रंगराजन यांनी ग्रामीण आणि शहरी भागासाठी वेगवेगळी दारिद्र्यरेषा सांगितली. तसेच उपभोग खर्च जो आहे दैनंदिन ग्रामीण भागासाठी दरडोई त्यांनी सत्तेचाळीस रुपये सॉरी बत्तीस रुपये आणि शहरी भागासाठी किती सांगितला होता सत्तेचाळीस रुपये, बत्तीस ग्रामीणसाठी आणि सत्तेचाळीस शहरीसाठी. एस पी गुप्ता समिती ही लघु उद्योगांचा विकास करण्यासाठी स्थापन केलेली होती. तसेच पंच्याण्णवला लघु उद्योगांचा विकास करण्यासाठी एक दुसरी समिती होती, तिचं नाव होतं आबिद हुसेन समिती. ही पण लक्षात ठेवा, आबिद हुसेन समिती. एस पी गुप्ता समिती ही सुद्धा लघु उद्योगांबाबत होती. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ही स्थापन केलेली समिती होती. लघु उद्योगांच्या निवडक क्षेत्रातील तंत्रज्ञानाच्या गुंतवणुकीसाठी बारा टक्के भांडवली अनुदान देणे, लक्षात ठेवा बारा टक्के भांडवली अनुदान देणे यासाठी यांनी शिफारस केलेली होती. सध्या लघु उद्योग उत्पादनासाठी एकशे वीस वस्तू संरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे लघु उद्योगांसंदर्भात असलेली ही तरतूद करंटमधली लक्षात ठेवा. परंतु आपल्याला इथं समितीच पाहत आहे, तर एस पी गुप्ता ही समिती कशा संदर्भात होती, तर लघु उद्योगासंदर्भात होती. मुदलियार समिती ही एकोणीसशे बासष्टची आहे. परकीय व्यापार धोरणाचे परीक्षण करण्यासाठी ही समिती नेमलेली होती. या समितीच्या शिफारशींच्या आधारे परकीय व्यापार धोरणाचे काय केले होते, परीक्षण किंवा अनालिसिस केलेले होते की आपल्याला व्यापार धोरणामध्ये काही त्रुटी आहेत का. एकोणीसशे सत्तरमध्ये मुदलियार समितीच्या शिफारशींनुसार पहिले निर्यात धोरण जाहीर केले होते. हे वार्षिक निर्यात धोरण होते. वार्षिक निर्यात धोरण म्हणजे फक्त एका वर्षासाठी आपल्याला या निर्यात धोरणामध्ये भर दिलेला होता, जेणेकरून आपली निर्यात काय होणार आहे, वाढणार आहे. नेक्स्ट समिती आहे एम narsinham samiti, दुसरी हे आपण बघितली. राष्ट्रीय उत्पन्न समिती ही खूप आयोगाची आवडती आहे. राष्ट्रीय उत्पन्न समिती चार ऑगस्ट चार पाहिजे चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासची आहे. प्रसंत चंद्रा महालनोबिस हे तिचे अध्यक्ष होते. सदस्य होते धनंजय गाडगीळ आणि व्ही के आर व्ही राव. राष्ट्रीय लेखा प्रणाली जनक म्हणून सुद्धा ओळखलं जाते V K R V Rao. V K R V Rao यांनी राष्ट्रीय उत्पन्नाचं पहिल्यांदा वैज्ञानिक पद्धतीने मापन केलेलं आहे. राष्ट्रीय उत्पन्नाचे वैज्ञानिक पद्धतीने प्रथम मापन स्वातंत्र्यापूर्व कोण केलेलं आहे, V K R V Rao यांनी केलेलं आहे.
राष्ट्रीय उत्पन्न समितीने राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी पद्धत सुचविणे, तसेच राष्ट्रीय उत्पन्न समितीने उत्पादन आणि उत्पन्न ह्या दोनच पद्धती विचारात घ्या, खर्च पद्धतीनुसार मापन करू नका, ही देखील शिफारस केलेली होती. राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करताना उत्पादन आणि उत्पन्न ह्या पद्धती विचारात घ्या, परंतु खर्च पद्धती विचारात घेऊ नका, ही शिफारस केलेली होती. नेक्स्ट आहे एस पी गुप्ता समिती. दोन हजार दहा एकला हिची नेमणूक केलेली होती. नियोजन आयोगाने हिची स्थापना केलेली होती. तर रोजगार कसा वाढेल यासाठी हिची स्थापना केलेली होती. तर या समितीने सांगितलं होतं की खाजगी क्षेत्रात वाढ करा, त्यानंतर ॲग्रिकल्चर सेक्टर्स असेल, फूड पार्क असेल, ॲग्रो इंडस्ट्रीज असेल, यामध्ये सुधारणा करण्यासाठी या समितीने शिफारशी केलेल्या होत्या. एस पी गुप्ता समिती. एस पी गुप्ता समिती उद्योगाबाबत आहे, लघु उद्योगाबाबत, आणि एक रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये सुधारणा सांगितलेल्या होत्या. सुकुमार चक्रवर्ती समिती. सुकुमार चक्रवर्ती हे लक्षात ठेवा, यांनी वास्तव तूट म्हणून राजकोषीय तुटीचं वर्णन केलं होतं, हा एक वेगळा भाग आहे. सोबतच एकोणावीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या दरम्यान त्यांनी अर्थसंकल्पीय तूट बंद करण्याबाबत त्यांनी काय केलेली होती, शिफारस केलेली होती. तसेच तिसरी पंचवार्षिक योजना जी आहे यामध्ये जो लेख होता थर्ड प्लॅनचा, तो सुकुमार चक्रवर्ती यांच्या लेखाच्या आधारावर तयार केलेला होता. आरबीआयद्वारे व्याजदराच्या आधारदर पद्धत दोन हजार दहा पासून लागू करण्याबाबत त्यांनी शिफारस केली होती. म्हणजे बेस रेट जो आहे याबाबत त्यांनी शिफारस केलेली होती, बेस रेटबाबत. आधार दर पद्धती जुन्या कर्जाचे नूतनीकरण आणि नवीन कर्जासाठी लागू आहे. सोप्या भाषेमध्ये एवढंच लक्षात ठेवा, व्यापारी बँका ग्राहकांना जे कर्ज देतात ते कर्जावर जो व्याजदर असेल त्याला बेस रेट असं म्हणत होते. दोन हजार दहाला हा बेस रेट लागू झाला, त्याबाबत कुठली समिती होती तर सुकुमार चक्रवर्ती समिती होती. तर एस पी गुप्ता समिती रोजगार क्षेत्रामध्ये वाढ करणे, राष्ट्रीय उत्पन्न समिती एव्हरग्रीन महत्त्वाची, एम narsinham samiti अतिशय महत्त्वाची आहे, मुदलियार समिती अधूनमधून येते, एस पी गुप्ता समिती लघु उद्योग, आबिद हुसेन समिती ही सुद्धा लघु उद्योगाबाबत आहे. सी रंगराजन खूप वेळा विचारलेली. तर यामध्ये आयोगाने ज्या विचारलेल्या समित्या आहेत आपण त्याच कव्हर केलेल्या आहेत आणि करंटमधल्या काही समित्या ज्या आहेत इथं मी तुम्हाला लिहून दिलेल्या आहेत, ज्या इकॉनॉमिक्सच्या या वर्षातल्या काही करंटच्या समित्या ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. सुरेश प्रभू समिती असेल, सर्वच महत्त्वाच्या आहेत, आणि विश्वनाथ गोल्डार ह्या अतिशय फोकस समित्या आहेत. तर या भागामध्ये आपण एकदम सोप्यात आहेत आणि समित्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. समित्यांवर आपल्याला आयोग प्रश्न शंभर टक्के विचारत असते, अधूनमधून एक्झामला हे प्रश्न आहेत, त्यामुळे आपल्याला समित्या ड्रॉप करता येत नाही. त्यामुळे यामधल्या सर्वच समित्या ज्या आयोगाने वारंवार विचारलेल्या आहेत त्या आपण इथं कव्हर केलेल्या आहेत. या ठिकाणी थांबूया. Thank you, thank you so much.